मच्छीमारांच्या प्रश्नावरून आमदार निलेश राणे अधिवेशनात आक्रमक झाले होते. कोकणातील किनारपट्टीवर कर्नाटक राज्यातून होणाऱ्या अतिक्रमणांवर कारवाईची मागणी आज केली आहे. मुख्यमंत्र्यांकडून कारवाई करण्यात येणार असल्याची ग्वाही देण्यात आली. परराज्यातील बोटींच्या अतिक्रमणाने मच्छीमार त्रस्त आहेत. हा प्रश्न अत्यंत ज्वलंत मानला जातो. हिवाळी अधिवेशनात कुडाळ मालवण विधानसभेचे आमदार निलेश राणे यांनी मच्छीमारांच्या प्रश्नावर आक्रमक होत कर्नाटक राज्यातून होणाऱ्या अतिक्रमणावर लगाम घालण्याची मागणी केली. यावर योग्य कारवाई करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. गेली अनेक वर्ष कोकण किनारपट्टीवरील मच्छीमारांचा अत्यंत ज्वलंत प्रश्न असलेला मलपी बोटींच्या आक्रमणांचा प्रश्न आज सभागृहात आमदार राणे यांनी उपस्थित केला. बाजूच्या कर्नाटक राज्यातून येणारे ट्रॉलर्स कशाप्रकारे कोकण किनारपट्टीवरील स्थानिक मच्छीमारांना त्रास देत आहेत याची माहिती सभागृहात देत परराज्यातील ट्रॉलरच्या बंदोबस्तासाठी समुद्रातील गस्त वाढविण्यासोबत मच्छीमारांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नांवर गंभीर दखल घेण्याची विनंती केली. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपण गंभीर प्रश्न मांडला असून त्याची दखल देत त्या ट्रॉलर्सवर योग्य कारवाई करणार असल्याची ग्वाही दिली.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मच्छीमारांचा एक जिव्हाळ्याचा विषय हा उपस्थित झालेला आहे. अनेक वर्षांपासून त्यांना हा विषय हा भेडसावत आहे. अध्यक्ष महोदय, कर्नाटकातून आणि आंध्रातून मलपी ट्रॉलर मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मच्छीमारांचं नुकसान करतायत आणि नुसतं नुकसान त्यांच्या उदरनिर्वाहाचं करत नाहीयेत, तर जे काय उरलं सुरलं आहे, आपण ज्याला इंटरनॅशनल वॉटर्स म्हणतो, आपण ज्याला डीप फिशिंग म्हणतो, त्यांचे ट्रॉलर आपल्या हद्दीत येऊन आपल्या मच्छीमारांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान करतंय की आता मच्छीमारी आणि छोटे मच्छीमार यांनी आता जगावं कसं, इतका प्रश्न तिकडे आता निर्माण झालेला आहे.
औचित्य झाले.
समुद्रामध्ये गस्त जी असते, जो विजिलन्स पाहिजे तो विजिलन्स पण तितक्या प्रमाणात नसल्यामुळे कसलाही कंट्रोल नाही. ते येतात कधी, जातात कधी, सगळे आमचे मच्छीमारांचं नुकसान करून निघतायत कधी, ह्याची गस्तच नाहीये, त्याच्यावर विजिलन्स नाहीये. कसाब जो आला होता की जेव्हा जेव्हा 26/11 घडलं होतं, ते समुद्राच्या मार्गाने आतमध्ये घुसले होते. साहेब, आपल्या समुद्राच्या मार्गाने आतमध्ये घुसल्यानंतर कसली गस्त आहे, कसलं विजिलन्स आहे? आपण मच्छीमारांचं जर संरक्षण करू शकत नाही तर आपण कोणाचं संरक्षण करणार आहोत? अनेक पिढ्यानपिढ्या ते मच्छीमार तिकडे जगतायत, अनेक पिढ्या त्यांचे नातेवाईक तिकडे जगतायत, पण त्यांच्यावर कसलंही त्यांच्यावर अन्याय रोज राजपणे बाहेरचे कर्नाटक आणि मलपी बोटी ज्याला आपण म्हणतो, त्यांची हाईटच 20-20 25-25 फुटाची आहे, ते आमच्या मच्छीमारांचे जाळे तोडत चाललेत.
आमच्या मच्छीमारांच्या बोटी तोडत चाललेत. अशावर आपण त्यांना न्याय देणार आहोत की नाही? आज मुख्यमंत्री साहेब इकडे सभागृहात आहे, माझी विनंती आहे, हा अनेक वर्षांचा विषय, हा फक्त महिना दोन महिन्याचा विषय नाही आहे, अनेक वर्षांचा हा विषय आहे, तर आपण त्यांना न्याय देणार आहोत की नाही? मच्छीमार हा मोठा वर्ग आहे, फक्त माझ्या मतदारसंघातच नाही तर माझ्या जिल्ह्यातच नाही तर ही अख्खी कोकण किनारपट्टी मच्छीमारांचा हा जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे इंटरनॅशनल वॉटर्समधून येणारे हे जे काही बाहेरचे आहेत, ह्या ज्या मलपी बोटी आहेत, ह्या ज्या ट्रॉलर आहेत, ह्यांच्यावर आपण कधीतरी व्हिजिलन्स लावणार आहे की नाही, गस्त आपण वाढवणार आहोत की नाही आणि त्याच्यावरती आपण मच्छीमारांना न्याय देणार आहोत की नाही, हाच माझा विषय आहे. धन्यवाद.
ठीक आहे. गोपीचंद पडळकरजी.
मच्छीमारांचा हा अख्ख्या किनारपट्टीचा विषय, आपण 2 मिनिटं फक्त ह्याच्यावर बोलावं. मच्छीमार खरोखरच न्यायासाठी वाट बघतात अनेक वर्षांपासून.
ठीक आहे, नोंद.
Number 1 Nirdhar news, Nagpur.